महाराष्ट्रामध्ये सध्या निलेश घायवळ या गुंडाचं प्रकरण खूप गाजतं आहे. आता गुंड, गुन्हेगार, दहशतवादी, आरोपी, फरार, संशयित अशा अनेक कॅटेगरी असतात. पण मग हे नेमकं काय चाललं आहे? निलेश घायवळच्या आईने जे सांगितलं की आता आई ती आईच आहे, पोटचा गोळा आहे, ती कधी पण समर्थनच करेल आपल्या गोष्टीचं. पण तिने एक वाक्य जे सांगितलं ना की माझ्या मुलाला त्यांनी जे गुन्हे केले, चुका केल्या, त्याच्यातून राजकीय लोकांना बाहेर येऊच द्यायचं नाही आहे, कारण त्यातून राजकारण बदलू शकतं. हे एका आईचं बोलणं नाही आहे, एका स्त्रीचं अत्यंत विलक्षण असं निरीक्षण आहे. काय झालेलं आहे की राजकीय सत्ता ज्या असतात ना, त्या तत्त्वज्ञानावर चालत नाहीत. म्हणजे त्यांना एक आयडिओलॉजी लागते, सेक्युलरिझम, हिंदुत्ववाद वगैरे, पण त्यांना पैसा लागतो, गुंड लागतं, दहशत लागते, सगळं लागतं. आणि मग हे एकमेकांना प्रोटेक्शन देतात, मदत करतात. समाजाचा हा एक असा दिसणारा न दिसणारा भाग आहे. आता हल्ली सोशल मीडियामुळे सगळ्या गोष्टी येतात, फोटो येतात वगैरे. पूर्वी या सगळ्या गोष्टी कळायच्या नाहीत. मग आता निलेश घायवळ प्रकरणात झालं आहे काय नेमकं, तर हे तुम्हाला मी आता एक संकेत आहे, निदर्शक आहे, इंडिकेटर आहे. काय झालं आहे आता भारतामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात आणि केंद्रात भाजपची सत्ता स्थिर झालेली आहे. केवळ पक्ष नव्हे तर भाजपची विचारसरणी, त्या पद्धतीने काम करणारे लोक वगैरे. आणि मग काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा इतर लोकांनी जे गुंड नेटवर्क तयार केलं होतं गुन्हेगारांचं, जे पाळलं होतं, त्याच्यातले काही लोकं आता भाजपकडे सरकलेले आहेत, काही शरण आलेले आहेत, काहींचे एन्काउंटर झाले आहेत, काही आतमध्ये गेलेले आहेत. थोडक्यात काय झालं आहे की अंडरवर्ल्डची, गुन्हेगारांची, गुंडांची जी काही यंत्रणा आहे ती आता धीरे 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 भाजपच्या कंट्रोलमध्ये चाललेली आहे. हा याचा अर्थ आहे. त्या आईचं म्हणणं बरोबर आहे की भाजपवालेसुद्धा निलेश घायवळला त्या गुन्हेगारातून बाहेर येऊ देणार नाही, त्याचा वापर करतील. म्हणून राजकीय लोकांना मी कधी लाचार झालो नाही, कारण ते वापर करून घेतात, तुम्हाला ब्लॅकमेल करतात, धमक्या देतात. मी नाही झालो म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हे केले, मला गुन्हेगार ठरवलं, पण प्रत्यक्षात मी सी बी I enquiry लावल्यानंतर सगळे राजकीय नेते घाबरले. निलेश घायवळ हे एक फक्त टीप ऑफ the iceberg आहे, हिमनगाचं टोक आहे. असे अनेक शेकडो हजारो तरुण राजकीय लोकांच्या ट्रॅपमध्ये अडकलेत. सत्ता बदलली की ह्या माणसांना फिरवतात, आत टाकतात, बाहेर आणतात, ब्लॅकमेल करतात, धमक्या देतात. मग हे लोकंसुद्धा राजकीय लोकांना धमक्या देतात. आता ही अंतर्गत वॉर आहे. पण थोडक्यात गुंड आणि गुन्हेगारी नेटवर्कवर आता भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं स नियंत्रण आलेलं आहे, हा त्याचा अर्थ आहे.